पाहायला गेलं तर एकंदरीत ज्या वक्फ बोर्डाअंतर्गत येणाऱ्या जमिनी आहेत, त्याचबरोबर ज्या देवस्थानच्या अंतर्गत येणाऱ्या जमिनी आहेत, या जमिनी भरपूर प्रमाणात आहेत. यामध्ये वक्फ बोर्डाची देखील जी जागा आहे ती किरायणी आहे. 30,000 एकर जी जमीन आहे ती वक्फ बोर्डाच्या अंतर्गत आहे, मात्र त्यांच्या कार्यालयाची जी काही जागा आहे तीच किरायामध्ये आहे. मात्र हा जर मुद्दा बाजूला ठेवला तर बीड जिल्ह्यातील अनेक देवस्थानांच्या ज्या जमिनी आहेत त्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये आहेत, त्या वादाच्या भोवऱ्यामध्ये आहेत. त्याचबरोबर परळीतील एका ठिकाणची एका देवस्थानची जमीन ही पुन्हा एकदा चर्चेमध्ये आलेली आहे. कालच बीड जिल्ह्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजित पवार येऊन गेलेले आहेत. मात्र त्यानंतर पुन्हा एकदा एक मुद्दा निघालाय, तो म्हणजे परळीचा. परळी सध्या राज्यभर गाजती आहे, मात्र परळीतील पुन्हा एकदा एका मंदिराचा आणि त्याच्या जमिनीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे आणि त्यासाठी आज जे तिथले कार्यकर्ते आहेत, ते भक्त आहेत, त्यांनी या ठिकाणी आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे आणि यावर काही दिवसात उपोषण देखील करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. नेमकं काय मुद्दा आहे हाच समजून घेऊयात. सर, काय सांगाल, नेमकं कोणतं देवस्थान आहे, कुठलं आहे आणि काय नेमकं वाद आहे, काय सांगाल?
परळीमध्ये ऐतिहासिक दर्गा नासर जंग साहेब यांची मिळकत 178 एकर आहे. ह्या जमिनीवर बोगस दस्तावेज तयार करून लोकांनी मालकीत घेतली. लोकांनी याच्यावर bogus PI card, bogus city survey करून PI card तयार केले आणि त्या आधारे रजिस्ट्री करतात, त्या आधारे याची फेरफार घेतात, त्या आधारे हे जमिनीला खरेदी विक्री करतात. तर हे आम्ही निदर्शनामध्ये जिल्हाधिकारी साहेब यांचे, सामान्य जिल्हाधिकारी साहेब यांच्यासुद्धा निदर्शनामध्ये आणून दिले, कलेक्टर साहेबाच्या निदर्शनामध्ये आणून दिले, तहसीलदार साहेब परळीचे यांच्या निदर्शनामध्ये आणून दिले, परळीचे डेप्युटी कलेक्टर साहेब यांच्या निदर्शनामध्ये आणून दिले, परळीचा भूमी अभिलेख साहेब यांच्या निदर्शनामध्ये आणून दिले, परळीचे रजिस्टर ऑफिस साहेब यांच्या निदर्शनामध्ये आणून दिले, परळीचे नगर परिषद ज्यांच्या हद्दमध्ये जमीन आहे, नगर परिषदच्या हद्दमध्ये आहे, पण नगर परिषद त्यांना भूमाफियाला पूर्ण मदत करायला लागली. ह्या मुद्द्यामध्ये नगर परिषद पूर्ण त्यांना मदत करायला लागली आणि अपर जिल्हाधिकारी साहेब अंबाजोगाई यांच्यासुद्धा आम्ही निदर्शनामध्ये आणून दिले. मग कुठल्याही महसूलचे अधिकारी, अवकाफ बोर्डचे अधिकारी या मुद्द्यावर कसलीच कारवाई करत नाही. हे जमीनचा वरचेवर ही खरेदी विक्री चालू आहे, फेरफार चालू आहे आणि लोकांनी याच्यावर.
एकंदरीत किती एकर जमीन आहे आणि काय सांगा?
178 एकर आहे.
आणि यामध्ये किती एकरवर त्यांनी कब्जा केलाय?
यांनी जवळपास त्याच्यावर 160 एकरवर त्यांनी कब्जा केला लोकांनी.
आता त्या ठिकाणी काय चालू आहे?
आता सध्या तिथं साफसफाई केली, बेकायदेशीर झाडाची तोडफाड केली आणि आता सध्या प्लाटिंग काढण्याचा मार्गामध्ये आहे.
आता तुमची मागणी काय आहे? जिल्हाधिकाऱ्यांना तुम्ही भेटलेला आहात, निवेदन दिलेलं आहे, काय मागणी आहे?
जिल्हाधिकारी साहेबांनी तात्काळ तहसीलदार साहेबाला पाठवा, त्या ठिकाणी पंचनामा करावा हाय परिस्थितीमध्ये आणि जे सत्य परिस्थिती आहे जिल्हाधिकारी साहेबाला त्यांनी अहवाल सादर करावा. ही आमची कलेक्टर साहेबाला आमची कडकडीची आंबेडकरी चार मोर्चाच्या वतीनं करण्यात आली.
यामध्ये तुम्ही इशारा देखील दिलेला आहे, उपोषणाला देखील तुम्ही बसणार आहे.
दिलेली.
नेमकं काय तुमची भावना आहे, कसा इशारा असेल? शासन प्रशासनाने जर काम केलं नाही तर काय इशारा आहे?
आम्ही ह्याच्यासाठी 18 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण करणार. जर आमचा ह्याच्यावर मार्ग नाही निघाला तर आम्ही कमिशनर साहेबाकडं दुसरं आंदोलन करणार. ह्या माध्यमातून पर याचा पाठपुरावा आम्ही मंत्रालयापर्यंत करणार.
नक्कीच जर पाहायला गेलं एकंदरीत तर देवस्थानच्या जमिनीबाबतीत अनेक जण आक्रमक झालेले पाहायला मिळतात. मात्र आता परळीच्या देखील त्या देवस्थानची जी या ठिकाणी तक्रार आलेली आहे ती जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचलेली देखील आहे. मात्र आता यामध्ये जर कोणती कारवाई झाली नाही तर यामध्ये उपोषणाचा इशारा देखील आंदोलकांनी दिलेला आहे. मात्र आता यामध्ये नेमकं शासन प्रशासन कशा पद्धतीने निर्णय घेत आहे हे देखील पाहणं गरजेचं आहे. Maharashtra News Time साठी रोहित दीक्षित, बीड.